नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत बल्ह्याचं कालवण. काही ठिकाणी याला बगा देखील म्हटलं जातं. तर हा बला मी मार्केटमधून आणलेला आहे, कोलणीकडूनच त्याला कापून घेतलेला आहे. आता आणल्यानंतर मी त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर ह्या बल्याचं आपण आज कालवण करणार आहोत. अस्सल आगरी पद्धतीने बल्याचं कालवण करणार आहोत. खूप सोपी साधी रेसिपी आहे आणि ज्यांना आगरी पद्धतीचं कालवण करता येत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी नक्की बघण्यासारखी आहे, कारण खूप साधी आणि सोपी बेसिक आगरी कालवण कसं करतात ते आज आपण बघणार आहोत. तर आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि आज मी मुद्दाम लोखंडी कढईमध्ये बल्याचं कालवण करणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, बल्याचं कालवण. तर बल्याचं कालवण करण्यासाठी ही कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण मध्ये तेल घालून घेऊया. साधारणतः एक चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. कढई गरम करून घेतली होती, त्यामुळे लगेचच त्यामध्ये आपण आलं लसूण घालून घेऊया. आलं लसूण परतून घेऊया. तर छानपैकी तेलात परतलेला आला लसणाचा वास आलेला आहे. तर आता त्यामध्ये आपण एक ठेचलेली मिरची घालूया. मिरची घातल्याने खूप छान असा स्वाद येतो. आता हे परतून झालेले साधारणतः एक दीड मिनिटं हे परतायला लागतात, जास्त वेळ परतू नये. त्यामध्ये आता आपण आगरी पद्धतीचे घरगुती मसाले घालणार आहोत. तर पहिल्यांदा आपण मसाला घालणार आहोत म्हणजेच तिखट. तर तिखट मी दोन चमचे घालणार आहे. तिखट घातल्यानंतर हळद घालूया. हळद एकाच दोन प्रमाण ही माझी पद्धत आहे, त्यानुसार एक चमचा हळद. खूप छान कलर येतो कालवणाला. थोडंसं हिंग घालूया. हिंग घातल्याने कुठलीही मच्छी असेल ती पचायला थोडीशी हलकी होते. तर हिंग, काहींना हिंगाचा वास आवडत नाही, स्किप केला तरी सुद्धा चालेल. हे सर्व परतून घ्यायचं आहे. मसाल्यांचा सुगंध बाहेर येईपर्यंतच परतायचं आहे. मस्त सुवास बाहेर पडलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी कोमट घालायचं आहे. कोमट घातल्याने तुम्ही बघू शकता लगेच पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण मासा घालूया.
मासा घालून झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मी एक चमचा मीठ घालते, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता कालवणाला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस मीडियम आचेवर करूया. तर झाकण ठेवू, कालवण शिजायला ठेवूया. चार ते पाच मिनिटं कालवण शिजवून घेऊया. चार पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. आता इथे मी आंबटपणासाठी आंबोशी घालणार आहे. काही ठिकाणी त्याला आमुसरी देखील म्हटले जाते. तुमच्याकडे आमुसरी नसेल तर तुम्ही कोकम घालू शकता किंवा टॅमॅटो घालू शकता. आमुसरी घातल्यानंतर एखाद मिनिटभर मस्त उकळी काढायची आहे. मिनिटभर झालेलं आहे, गॅस बंद करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय मस्त कालवण झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं बग्याचं कालवण झालेलं आहे किंवा बल्याचं कालवण झालेलं आहे. आम्ही आगरी भाषेमध्ये बलाच बोलतो. तर हे बल्याचं कालवण खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे. हे गरम गरम भातासोबत खूप छान लागतं. भाकरी असेल तर त्यासोबत देखील खूप छान लागतं. तर अशा प्रकारे मंडळी ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या आगरी रेसिपीमध्ये. धन्यवाद. बल्याचं कालवण.